नमस्कार मंडळी, आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आम्ही चाललो होतो आता बालाजी मार्बल या ठिकाणी. आता आपल्याला कॉल आला होता, तिथं चाललो मी लोडिंगला मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, आज फर्स्ट टाइमच आपण आपल्या गाडीमध्ये 3 टन मार्बल आपल्या गाडीमध्ये लोड करणार आहे मित्रांनो. बघूया आपली गाडी घेऊन जाऊ शकते का नाही. तर तुम्ही बघू शकता, हे बालाजी मार्बलचं शोरूम आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, इथं आता आपली गाडी लोडिंग करायला घेतलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही लोड होतीये, कडप्पा आहे मित्रांनो आणि स्टाईल बॉक्स आहेत. असं टोटल मिळून वजन गाडीमध्ये होणार आहे 3 टन. तर मित्रांनो, आपली गाडी घेऊन जाऊ शकते का नाही बघूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, गाडी आहे ना, काहीच नाही वाटत आहे 3 टन या गाडीला मित्रांनो, आरामशीर घेऊन जाऊ शकते मित्रांनो. तुम्ही बघू शकता, गाडी किती फुल लोड केलेली आहे मित्रांनो. तर बघू शकता, आपल्याला 2 पंटर आले होते न्यायला त्यांच्या तिथं 19 मैल या ठिकाणी जायचं होतं मित्रांनो. इथं होता टपरा मोठा. तर बघू शकता मित्रांनो, खूप मोठा टपरा होता. एकदा गाडी पाठीमागे घेतली आणि परत एकदा टाकला गिअर पाचवा आणि चालू दिला मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, खतरनाक लगे ए पहिल्या गिअरवरती चढलेली मित्रांनो. हा क्लच धरला होता थोडाफार आणि तुम्ही बघू शकता, गाडी रिव्हर्स करून इथं गाडी करणार आहे खाली. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.